मित्र हो, ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा सरकारमध्ये सहभाग आहे आणि त्यामुळे तो सहभाग असतानाही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही वाट्याला आलं ते बघून आमदारांच्या छातीत धस झालेलं आहे आणि त्यामुळे प्रत्येक जण हा आपली सोय लावून घेण्याच्या प्रयत्नात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दिसतोय. आता अशीच सोय लावून घ्यायची होती कोणाला? chhagan bhujbal यांना. त्यांना राज्यसभेची जी एक जागा खाली आहे त्या जागेवर आपली वर्णी लावून घ्यायची होती. पण झालंय असं की sunetra pawar यांचा baramati लोकसभेमध्ये जो पराभव झालेला आहे त्यानंतर sunetra pawar यांना rajyasabha देऊन त्यांना ॲक्टिव्हेट करावं किंवा त्यांना कार्यान्वित करावं असा प्रयत्न केला गेलेला आहे. पण शेवटी हे सगळं प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसारखं होताना दिसतंय आणि त्यातून भुजबळ कमालीचे नाराज आहेत. नाराज असलेले भुजबळ हे येवल्यातून येऊन थेट मुंबईतल्या matoshree शी संपर्क साधतील का, की पुन्हा काहीसे बॅक टू पॅव्हेलियन सिल्वर ओकच्या दिशेनं करतील, याच्याबद्दल आता अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. मी नाराज नाहीये, माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला असं वाटतंय का, असं नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये भुजबळ म्हणालेले आहेत. पण हे सगळं काय आहे? भुजबळांचा पत्ता कोणी कापला आणि आता अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये जी कमालीची नाराजी आहे ती का आहे, हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, राष्ट्रवादी काँग्रेस जो अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आहे सत्तेमध्ये आहे. अजितदादा हे अर्थमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत. अशा वेळेला या पक्षामध्ये फारसं काही चांगभलं होताना दिसत नाहीये. आमदार प्रचंड तणावाखाली आहेत. आमदारांना सतत भीती वाटते की आपलं भवितव्य काय असणार आहे, आपलं भविष्य काय असणार आहे. आणि त्यामुळे 24 आमदार असे आहेत मित्र हो की जे कुठल्याही क्षणी शरद पवारांकडे निघून जातील, बॅक टू पॅव्हेलियन करतील. याचा व्हिडिओ आपण बनवलाच होता. आता बघा, हीच वेळ कदाचित 76 वर्षांच्या भुजबळांवर सुद्धा येऊ शकते. भुजबळांचं काय झालंय, भुजबळांना आता लोकसभेची उमेदवारी हवी होती नाशिकमधून, हेमंत गोडसे तिथून लढले, तिथून भुजबळांना उमेदवारी दिली तर भुजबळांना कमालीचा विरोध आहे तो मराठ्यांचा, आणि त्यामुळे तिथून भुजबळांना उमेदवारी नको, कारण ती जागा शिवसेनेची होती, तर शिवसेनेने ती लढून हेमंत गोडसेंसाठी मिळवून घेतली. पण याच सगळ्या गोष्टींमध्ये अपयश आल्यामुळे भुजबळ आपली कुठेतरी वर्णी लागायला हवी या प्रयत्नात आहेत. आता ही जी जागा आहे राज्यसभेची, ज्याची याच महिन्यामध्ये निवडणूक होणार आहे, या जागेसाठी sunetra pawar यांची निवड करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादीची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये काल रात्री भुजबळांनी प्रचंड त्रागा केलेला आहे. या जागेसाठी इच्छुक कोण कोण होतं? स्वतः chhagan bhujbal इच्छुक होते, त्याचप्रमाणे आनंद परांजपे हे देखील इच्छुक होते. आनंद परांजपे हे तरुण आहेत, आता सध्या त्यांच्याकडे ते अजितदादांबरोबर आलेले आहेत, कारण आधी ते आव्हाडांकडे होते, आव्हाडांचे मांडलिक म्हणून त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला, पण अजितदादांकडे आल्यानंतर त्यांना असं वाटलं होतं की आपल्याला काहीतरी मिळेल आणि दलितांनी जी काही पाठ फिरवलेली आहे या सगळ्या सत्ताधारी पक्षांकडे, ते पाहिल्यानंतर एखाद्या मुस्लिम नेत्याची वर्णी लागेल असंही वाटत होतं, पण तसं काही झालेलं नाहीये. sunetra pawar यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यांनी तो विधान भवनामध्ये जाऊन अर्जही भरलेला आहे. आता या निवडणुकीमध्ये भुजबळ हे का आग्रही होते याचा जर आपण विचार केला तर येवला हा जो मतदारसंघ आहे तिथून भुजबळ निवडून येऊ शकणार नाहीत असं भुजबळांना वाटतंय, कारण तिथे त्यांना मराठ्यांचा प्रचंड विरोध आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणात असलेला जो वंजारी आहे तो देखील आता भुजबळांना काहीसा कंटाळलेला दिसतोय. एकूणच काय तर संपूर्ण भुजबळांचं जे नाशिक आणि येवल्यामधलं राजकारण आहे ते आता इथल्या नाशिककरांना नकोसं झालेलं आहे आणि त्यामुळेच या मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील भुजबळांना अनेक सभांमध्ये बोलू दिलं गेलं नाही, त्यांना अनेक ठिकाणी बोलावणं देखील पाठवण्यात आलेलं नव्हतं. इतकंच काय, पण ज्या वेळेला रोड शो होता मुख्यमंत्र्यांचा तेव्हाही भुजबळांना बोलवलं नव्हतं, कारण भुजबळांना जवळ घेतलं तर मराठा नाराज होईल अशी अनेकांना भीती होती आणि त्यामुळे आता या ठिकाणाहून म्हणजे येवल्यातून भुजबळ निवडून येणार नाहीत आणि याच एका भीतीपोटी भुजबळांना असं वाटतंय की आपल्याला rajyasabha मिळायला हवी होती. ही राज्यसभेची कालमर्यादा कुठपर्यंत आहे? ही आहे 2028 पर्यंत. प्रफुल्ल पटेल यांनी फेब्रुवारीमध्ये या राज्यसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता आणि त्यामुळे प्रफुल्ल पटेलांनी का दिला होता बघा, ते शेवटी पटेल आहेत, ते काय पाटील नाही आहेत, त्यामुळे त्यांना धोका किंवा भीती ही अधिक प्रकर्षाने जाणवते आणि त्यामुळे त्यांनी या राज्यसभेचा राजीनामा दिला. आता याच्यासाठी आमदार मतदान करणार आहेत. पक्षामध्ये एकूण जवळपास 13 लोक, म्हणजे हे तिघ जण सोडले तर आणखी 10 जणांना असं वाटत होतं की आपल्याला ही rajyasabha मिळायला हवी होती, पण जे काही नेते आहेत त्यांनी निर्णय घेतला आणि तो सुनेत्रा पवारांच्या बाजूने निर्णय घेतलेला आहे. आता नेते म्हणजे कोण, तर या राष्ट्रवादीमध्ये, पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये, अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये दोनच लोक प्रामुख्यानं बोलतात, निर्णय घेतात, तेच ठरवतात आणि गोष्टी मार्गी लावतात. त्यातले खरं तर ते 3 आहेत, पण प्रफुल्ल पटेल हे काही त्यांना फक्त त्यांचं झालं की मग त्यांना बाकी काही करायचं नसतं. तर ते एक आहेत प्रफुल्ल पटेल, दुसरे आहेत म्हणजे पहिले आहेत अजित पवार, दुसरे आहेत प्रफुल्ल पटेल आणि तिसरे आहेत सुनील तटकरे. आता या तटकरे आणि अजित पवार यांना भुजबळांना फार मोठं होऊ द्यायचं नाहीये. कारण काय आहे तर भुजबळ आहेत ओबीसी. दिल्लीमध्ये महाराष्ट्रातला मुंडेंच्या नंतरचा खूप मोठा ओबीसी नेता नाहीये. वक्तृत्व, राजकारणाची समज, संसदीय कामकाजाची जाण, त्याचप्रमाणे जनसंपर्क, एखादा माणूस आपल्या संपर्कात आला तर त्याला कसं आपल्याबरोबर जोडून ठेवायचं, हे सगळं chhagan bhujbal यांना नीट माहिती आहे. आधी shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्यानंतर sharad pawar आणि आता ajit pawar असा त्यांचा प्रवास आहे. पण या प्रवासामध्ये जर sharad pawar आणि त्या आधीचे shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर त्यांनी केलेलं जे 56 वर्षांची त्यांची राजकीय कारकीर्द आहे ती जर आपण पाहिली तर हे नक्की लक्षात येतं की भुजबळ हे जर दिल्लीत कुठल्याही मार्गाने पोचले तर ते आहेत त्यापेक्षा नक्की मोठे होतील. आणि भुजबळांचं शल्य काय आहे तर भुजबळांना त्यांची दुसरी पिढी अजून स्थिर स्थावर करता आलेली नाहीये. त्यामुळे या पुढच्या 2028 पर्यंतचा जर कालावधी मिळाला तर तेवढ्या वेळात येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत त्यातून समीर भुजबळ किंवा शेफाली भुजबळ यांचं एक राजकीय पुनर्वसन किंवा त्यांचं स्थिर स्थावर होणं करावं यासाठीचा हा प्रयत्न होता, पण तोही आता काहीसा फिका पडलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे भुजबळ नाराज आहेत, आनंद परांजपे नाराज आहेत. आनंद परांजपे हे तर भुजबळांपेक्षा खूप तरुण आहेत, त्यांना संधी मिळेल असं वाटलं होतं. ते ब्राह्मण समाजाचे आहेत, इंजिनियर आहेत, ते खासदार राहिलेले आहेत. 2014ला त्यांचा पराभव केला होता डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आणि त्यानंतर तेव्हापासून ते प्रतीक्षेत आहेत. आता सुनेत्रा पवारांचा जो पराभव झालेला आहे हा पराभव अत्यंत मानहानीकारक पराभव झालेला आहे baramati तून. अजित पवारांचं होमपीच असलेल्या baramati तून sunetra pawar या 1,13,000 मतांनी पराभूत झालेले आहेत. आणि हे कमी म्हणून की काय, baramati vidhan sabha मतदारसंघातून त्यांना खूप मोठी पिछाडी सहन करावी लागलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे म्हणजे बघा, आता sharad pawar राज्यसभेचे सदस्य, सुप्रिया सुळे या लोकसभेच्या खासदार आणि आता sunetra pawar या देखील राज्यसभेच्या खासदार, म्हणजे एका घरामध्ये 3 खासदारक्या. मित्र हो, एक खासदारकी ही साधारण 20 लाख मतदारसंघापर्यंतचा परिणाम साधत असते. आणि आत्ता जर इथे तीन तीन खासदारकी एकाच घरात, आमदारक्या एकाच घरात, हे सगळं जे काही आहे याचा स्फोटच हा शेवटी मतदानातून होत असतो. आणि त्यामुळे आता भुजबळ हे काही शांत बसणार नाहीत. ते असं म्हणतायत की माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला नाराजी दिसते का वगैरे, हे फक्त बोलण्याचंच काम आहे. येणाऱ्या काळामध्ये भुजबळांनी कूस बदलली आणि ते जर मलबार हिलच्या ऐवजी वांद्र्याच्या दिशेने सरकले तर नवल वाटून घेऊ नका, कारण सरकारमध्ये असताना भुजबळांनी उद्धव ठाकरेंबरोबर योग्य रीतीनं संधान साधलेलं आहे. आणि इतकंच नव्हे तर त्याआधीही भुजबळांनी म्हणजे ज्या वेळेला devendra fadnavis मुख्यमंत्री होते त्यावेळेलाही योग्य पद्धतीने भुजबळ हे matoshree शी संपर्क साधून आहेत. आणि अजितदादांना सोडून जर आता भुजबळ कुठे जाणार असतील तर ते पुन्हा शरद पवारांकडे जाण्यापेक्षा बहुधा ते matoshree च्या आसऱ्याला जातील असंही बोललं जातंय. आणि त्यामुळे कारण कसं आहे की त्यांना ज्या मतदारसंघातून लढायचं आहे तिथे शिवसेनेचा चांगला धाक आहे. दराडे बंधू हे तिथून आमदार आहेत. आता यातले जे नरेंद्र दराडे आहेत ते 25 जूनला निवृत्त होणार आहेत. तेच कदाचित येवल्यामध्ये भुजबळांच्या विरोधात जर भुजबळ उभे राहिले तर, पण आता असं वाटत नाही, कारण भुजबळांना नाशिकमधला धोका किती आहे हे नेमकं कळून चुकलेलं आहे. पण त्याच भुजबळांना आपल्या पत्नीसाठी नाराज करण्याचं काम हे अजित पवारांनी केलेलं आहे. त्यामुळे कदाचित भुजबळ असं म्हणत असतील, ये नाराजी बहुत महंगी पडेगी अजित दादा. आणि ही नाराजी जी आहे ती येणाऱ्या काळामध्ये भुजबळ आणखी वाढवू शकतात का, किंवा त्यांची वाढलेली जी नाराजी आहे ती बघून पवार आणि ठाकरे यांच्यापैकी कोण भुजबळांना उचलतं हे देखील तितकंच औत्सुक्याचं आहे. आपल्याला काय वाटतंय, 76 वर्षांच्या भुजबळांना राज्यसभेची उमेदवारी देणं योग्य होतं की आपल्या पत्नीलाच पराभवानंतर राज्यसभेत पाठवणं हे अजितदादांसाठी योग्य होतं? सुनील तटकरे आणि ajit pawar हे भुजबळांचा राजकीय काटा काढतायत का? सब कुछ मेरे ही परिवार में ही भुजबळांनी येवला आणि नाशिकमध्ये सुरू केलेली जी मोनोपॉली आहे तीच मोनोपॉली त्यांच्या राजकीय हिताच्या आड आली आहे का? आपल्याला काय वाटतं, आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, आतापर्यंत आपण जर टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, आपण हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि या व्हिडिओच्या खाली असलेले जे बेल आयकॉन आहे ते दाबून तुम्ही तुमचा प्रतिसाद आणि तुमचं आमच्याशी जोडणं जुळणं हे घडवून आणा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.